तुर्रेमध्ये माझा अखंड रहिवास, निवृत्ती म्हणे अविनाश तुम्ही करी. स्थूलदेह निमता सूक्ष्म उरता, कारणी हरपता कैसे झाले. ज्ञानदेव म्हणे महाकारणी नांदे, निवृत्तीने आनंदे दाखविले ते. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग याचा 25 क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7व्यामध्ये या श्लोकावर केलेलं 159 क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः, मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. अर्थात अल्पबुद्धीचे लोक, मूर्ख लोक, अज्ञानी लोक भगवंताला पूर्णपणे जाणू शकत नाही. भगवंताचं अजन्मा अच्युत असल्याचं ते जाणूच शकत नाही. भगवंत कुरुक्षेत्री किंवा द्वापारयुगामध्ये अवतारित झाले, पाहिलं त्या युगातल्या जवळपास सर्वांनीच भगवंताला, पण भगवंत हे महाविष्णू आहेत. महाविष्णू तेच भगवान श्रीकृष्ण आहेत याची प्रचिती फार थोड्या लोकांना आली महाराज. कारण आम्ही ज्या दृष्टीनं पाहू तशी सृष्टी आम्हाला दिसत असते. एक पहाडात पर्वतरांगेमध्ये असणाऱ्या कुटुंबातली म्हैस एकानं पठारी भागामध्ये आणली. आता उन्हाळ्याचे दिवस, पहाडामध्ये सदैव हिरवळ, हिरवा चारा. ती म्हैस पहाडाच्या ठिकाणी मालकाकडं जे काही देत होती 6-7 लिटर दूध, पठारावर आल्यावर ती दूधच देईना महाराज, 3-4 लिटरवर आली. यानं कंप्लेंट घेऊन गेला तिथं, बाबा रे तू मला 7 लिटरची म्हणून दिलास आणि ती तर 2-3 लिटरच्या वर दूधच देत नाही, ती वैरण खात नाही. तो म्हणला वैरण कसं खात नाही?
बघितलं तर सगळा सुका चारा होता. म्हटला सुका चारा आहे, तिला हिरवळ खायची सवय आहे. तो म्हटला आता हिरवळ कुठून आणू? त्यात एक ज्ञाता होता, त्यानं म्हणला एक काम करा, हिरव्या रंगाचे काच असलेला चष्मा तिला झापडी बसवा म्हणे म्हशीला. ती बसवली महाराज, चारा तिला हिरवा दिसायला लागला. ती पूर्वीप्रमाणे खाऊन तर व्हायला लागली आणि आपोआप पूर्वीसारखं दूध द्यायला लागली. आमचा चष्मा जसा असेल, आमची दृष्टी जशी असेल तशी सृष्टी आम्हाला दिसत असते महाराज. भगवंत हे तेच महाविष्णू आहे हे बऱ्याच लोकांना कळालं नाही महाराज. दुर्योधन, दुःशासन नाही ओळखू शकले भगवंताला, ते भगवंत आहेत म्हणून. 56 भोगाचं जेवण केलं, आदर सत्कार केला, थोडंसं ज्ञात होतं, शक्तीविषयी माहिती होती, ऐकून होता, घाबरत होता, परंतु भगवंत म्हणून त्या नजरेनं त्यांना पाहिलं नाही. ते जर पाहिलं असतं तर या गवळ्याला अटक करा असा आदेश त्यांना सैनिकाला दिलाच नसता महाराज. द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळेसही भगवंतानं एक चिंधीचं उपकार होतं द्रौपदीचं. 16,108 राण्या भगवंताच्या करंगडीला लागलं, सगळीकडे धावतायत चिंधी शोधायला. द्रौपदी धावले नाही महाराज, तिथंच फाडले आणि अंगठ्याला त्या करंगडीला तो शेला आपला शालूचा चिंधी काढून गुंडाळली. उपकार होते. 999 साड्या त्याच्या बदल्यात भगवंताने दिल्या. आता म्हणले पुढे काय द्यायचं? शेवटी भगवंताने स्वतःचा पितांबर टाकला तिथं. त्या पितांबराला भीष्म महाराजांनी ओळखलं, पितामहांनी, आणि सांगितलं दुःशासन खबरदार थांब म्हणले, तिथं जळून खाक होशील, तो भगवान श्रीकृष्णाचा पितांबर आहे. आणि दुःशासनाने ते ऐकलं, थांबला महाराज. भीष्म महाराजांना कळालं, परंतु दुःशासन दुर्योधन त्यांना ओळखू शकलं नाही. तसं आजही भगवंताला किती जण जाणतात महाराज? मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित दत्तपी सिद्ध. त्यावेळचं प्रमाण आहे 1000मध्ये एक, आता तर लाखामध्ये सुद्धा एक होऊन निघणार नाही महाराज. म्हणून भगवंताला पाहण्याकरता, भगवंताला जाणून घेण्याकरता भगवंताचीच कृपा असावी लागते.
आणि मोजक्याच लोकांना ते भगवंत असल्याचं माहीत होतं महाराज. त्यावेळेस भगवंत अभक्त आणि अज्ञानी लोकांना कधीही पूर्णपणे जाणवत नाही. भगवंताची अंतरंगा शक्ती जी आहे, माया जी आहे, ती माया त्या ठिकाणी पडदा उभा करते आणि भगवंताचं स्वरूप, भगवंताचं रूप, भगवंताविषयीची जाणीव ती अशा अल्पबुद्धीच्या लोकांना होऊच देत नाही, कारण ते भाग्य त्यांचं नसतंच महाराज. भगवंताला पाहण्याकरता अर्जुनाला सुद्धा दिव्य चक्षु घ्यावे लागले. दिव्यं ददामी ते चक्षु पश्यमे योगमहेश्वरम. भगवंत स्वतःच म्हणतात की मी तू तुझ्या डोळ्यांनी पाहू न तुमाम शक्यसे द्रष्टुम अनन्यैव स्वचक्षुषा. दुसऱ्या डोळ्यांनी तू पाहू शकत नाही तुझ्या डोळ्यांनी, त्याला दिव्य दृष्टीच असावी लागते. ती दिव्य दृष्टी भगवंत फक्त भक्तांना प्रदान करत असतात. म्हणून भगवंताला जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला आधी भक्त व्हावं लागतं महाराज. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी 7व्या अध्याय 159 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एरवी मी नसे ऐसे काय वस्तू जात असे, पाहे पा कवन जड रसे रहित आहे. छोटासा दृष्टांत दिला भगवंतांनी. अरे पाणी आहे आणि पातळ नाही, रस नाही पाण्यामध्ये, असं कधी होईल का? तसं या सृष्टीमध्ये मी नाही असं कधीच होत नाही. मी कणाकणात अर्जुना भरलेलो आहे. असं कुठलीही ठिकाण नाही, कुठलाही अनुरेणू नाही की ज्यामध्ये माझं अस्तित्व नाही. मी सर्व व्यापक आहे, सर्वीकडे भरलेला आहे. विठ्ठल जडी स्थळी भरला, किंवा जिकडे पाहावे तिकडे भगवंतच भगवंत दिसतो. नाथबाबांनी वर्णन केलेलं आहे की विठ्ठल जडी स्थळी भरला, ठाव रिता नाही उरला. विठ्ठल विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्य माप, झाला दिनाचा माय बाप विठ्ठलची. सर्वाभूती आहे आणि सर्वांच्या इच्छा पूर्ती करता भगवंत सदैव तत्पर असतात. फक्त तो भाव आमच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. एकदा तो भाव निर्माण झाला आणि भगवंताने जीवाचा अंगीकार केला की मग आम्ही किती निंद जरी असलो जगामध्ये तरी वंद्य होऊन जातो महाराज. अजामिळ भिल्ली तारिली कुंटिनी प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. ब्रह्महत्या राशी पातके अपार वाल्मिक किंकर वंद्य केला. किती पाप होते महाराज वाल्मिक महाराजांचे, पण काय नाही, वंद्य करून टाकला.
महर्षी वाल्मिक होऊन गेले. म्हणून भगवंत सांगतात की मी सगळीकडे आहे, फक्त त्या दृष्टीने मला पहा. सहज विचारून पाहिलं तर मी प्रत्येक वस्तूमध्ये आहे भगवंत म्हणतात. जळ रसा वाचून आहे, पाणी आहे आणि पातळपणा त्याच्यात नाही, रस नाही, असं जसं होऊच शकत नाही, तसं सृष्टीतली कुठलीही जागा माझ्याशिवाय रिक्त नाही, मी सगळीकडे भरलेला आहे. अणुरेणूमध्ये मीच आहे, फक्त मला त्या दृष्टीने पहा. एरवी मी नसे ऐसे काय वस्तू जात असे, कुठलीच वस्तू कुठलाच जागा माझ्याशिवाय नाही. पाहे पा कवन जड रसे रहित आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.